PinjarPolice स्टेशनच्या हद्दीत चोऱ्यांचे सत्र थांबत नाहीये. मागील दीड वर्षात तब्बल तीन मोठ्या चोऱ्या झाल्या, पण एकाही प्रकरणाचा तपास लागलेला नाही. यामुळे गावात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. PinjarPolice ठाण्याच्या हद्दीत मागील दीड वर्षापासून चोऱ्याचे प्रमाण झपाट्याने वाढले. मात्र दुर्दैव म्हणजे या एकाही चोरीचा आस्ता गास्ता तपास लागलेला नाही. यामुळे पोलीस यंत्रणेच्या कार्यक्षमतेवर मोठं प्रश्नचिन्ह उभं राहिले आहे. दोन जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी पिंजर शहरातील मुख्य रस्त्यावरील तीन सराफा दुकाने चोरट्यांनी फोडली. लाखो रुपयांचा ऐवज लंपास करण्यात आला, पण पोलिसांच्या तपासात प्रगती नाही. याचप्रमाणे ओम आसरे यांच्या पानपट्टीवरही चोरी झाली आणि त्याचाही काही तपास लागलेला नाही. ताजी घटना म्हणजे अठरा मे दोन हजार पंचवीस रोजी विशाल मोतीराम बुटे यांच्या घरात झालेली चोरी. त्यांच्या अनुपस्थितीत चोरट्यांनी लोखंडी अलमारी आणि कपाटे फोडून सुमारे तीन लाख पंच्याऐंशी हजार रुपयांचा ऐवज लंपास केला. तेवीस मे रोजी घरी परतल्यावर ही घटना उघडकीस आली. बुटे यांनी PinjarPolice ठाण्यात तक्रार दाखल केली, मात्र अद्याप कोणतीही ठोस कारवाई झालेली नाही. पोलीस ठाण्याचे अधिकारी इतर कारवायांमध्ये आघाडीवर असले तरी गावातील सलग चोऱ्यांचा तपास न लागणे ही गंभीर बाब आहे. गावकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण पसरले असून लोक पोलीस यंत्रणेवर विश्वास ठेवावा का असा सवाल उपस्थित करत आहेत. पोलीस अधीक्षकांनी या प्रकरणाकडे गांभीर्याने लक्ष देण्याची मागणी होऊ लागली आहे.